यळगुड येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शासनाच्या संजय गांधी निराधार योजना, विधवा पेन्शन योजना, अपंग पेन्शन योजना इत्यादी योजनेविषयी मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला. माननीय खासदार धैर्यशील माने यांच्या नेतृत्वाखाली यळगुड शहर शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने आयोजित मेळाव्यास संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार उपस्थित होते. यावेळी अध्यक्षांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी शासनाच्या विविध योजनांचा येणारा खर्च, लागणारी कागदपत्रे याविषयी माहिती देऊन कोणाची आर्थिक लुबाडणूक होत असल्यास त्याची तक्रार करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमासाठी सरपंच सुजितसिंह मोहिते, उपसरपंच सागर चौगुले, जवाहर कारखान्याचे संचालक अण्णासो गोटखिंडे, ग्रामपंचायत सदस्य सनी हनबर, सुभाष कुर्ले, आयुब साखरवाले, भाजपचे यळगुड शहर अध्यक्ष राजेंद्र मांगुरकर, यळगुड शहर शिवसेना अध्यक्ष सचिन गोटखिंडे, उपाध्यक्ष विजय धुळे, भाजप महिला आघाडीच्या तालुका उपाध्यक्षा सौ माधुरी वाडकर, ओंकार घोरपडे, सरदार पाटील, प्रकाश हजारे, विवेक घुनके तसेच लाभार्थी महिला, ग्रामस्थ व शिवसैनिक उपस्थित होते. प्रहार न्यूज, येळगुडहून शीतल कुर्ले.